News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज रेडेश्वर देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तिथिर्विष्णु तथा वारो नक्षत्रं विष्णुमेव च योगस्य करणं सर्वविष्णु आद्य पूर्व वर्तमान एवं गुणविशेषण निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रार्थनापूर्व नमस्कृत्य ओम गौरव स्वाहा. ओम गंगणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. रिद्धि बुद्धि सिद्धिविनायक संघाय सपरिवार देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्व नमस्कृत्य ओम भूर्भुवः स्वाहा. शांताकारं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
या ठिकाणी रेडा समाधी मंदिर, या समाधी मंदिराचं जे विकासाचं काम चालू आहे, सुंदर अशा प्रकारे भव्य असं मंदिर उभारण्याचे काम आपण करीत आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देईन. या निमित्ताने आज समाधीचा दर्शनाचा योग आम्हालाही प्राप्त झाला. तर माऊलींनी हा एक मोठा चमत्कार जो घडवलेला आहे, वास्तविक संत चमत्काराला महत्व देत नसतात, पण रिद्धी सिद्धी त्यांच्या द्वारामध्ये असते. माऊली संत सिद्धी लावी तुझे कोण तया पुसे नेने राम वाणी आहे. मग या ठिकाणी सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, रिद्धी सिद्धी लोक आहे, समजा तरी पळत नाही, परंतु सिद्धी त्यांच्या सेवेकरता उपस्थित असतात. कारण माऊली एक योगी होते. ज्ञानराज माझे योगाची माऊली जेणे निर्मलले प्रगटले, योगाची माऊली. आणि म्हणून अशा असणारे माऊली, आणि या माऊलींना जो त्रास झाला, मुंज सुद्धा त्यांना करता येणे शक्य नव्हतं अशी परिस्थिती समाजाने निर्माण केली होती. आणि शुद्धीकरणाकरता शुद्धीपत्राकरता पैठण या ठिकाणी गेले. पैठणच्या ब्राह्मणांनी सुद्धा प्रारंभिक टिकन केली, परंतु शेवटी त्यांनी सांगितलं नाव काय, ज्ञानदेव सांगितलं, आमचा ज्ञानदेव नावाचा रेडा पण आहे, मग रेडा करू शकतो का? म्हणून सांगितलं रेडा असं कुठल्याही दिवस चुने शुभाच्या पंडित समदर्शना. प्रत्येक जीव माताच्या ठिकाणी परमात्मा असतो. आत्मदृष्टीने त्यांचा आणि माझा आत्मा आहे.
मग आत्मा एक आहे तर मग जर या रेड्याच्या मुखातून तुम्ही वेद बोलवाल तर आम्ही तुम्हाला मारू. आणि माऊलींनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेडा ऋग्वेद बोलला. आणि त्या वेदांच्या ऋचा इतक्या शुद्ध होत्या की त्या रेड्याने जे काही वेद गायला तर काही ब्राह्मणांनी त्याच्यातून चुका दुरुस्त केल्या. त्यांच्या डायरेक्ट लिखाणामध्ये असणाऱ्या चुका दुरुस्त आणि रेड्याच्या मुखातून निघालेले वेद घोषातून त्यांनी केले. हे माऊलींची कृपा आहे. माऊलींची कृपा ज्यांच्यावर होते, आपणासारखे प्रेमी तात्काळ आपल्यासारखं करावं. कृपा झाली आपले पदी कृपा दृष्टीने एकदा पाहिलं आपले पती कैसे. स्वतःच पद देणारे संत असतात. संतांची दृष्टी त्यांच्यावर पडते, तो कोणी असू द्या तो संत होतो. या ठिकाणी रेडा सुद्धा माऊलीच्या कृपाशीर्वादाने संत झाला आणि रेड्याची या ठिकाणी पूजा वगैरे. आणि हे समाधी स्थळ आहे माऊलींचं आणि कृपास्थळ हे आहे. माऊलींनी ज्यांच्यावर कृपा केली, माऊलींचा निवृत्तीनाथ महाराज माऊली सोपानकर्ता सर्वांचा स्पर्श झालेला अशा प्रकारे आणि असणारे स्थान आहे. अतिशय पवित्र आणि ऊर्जा स्थान आहे. संत ज्या ठिकाणी स्पर्श करतात ती जागा पवित्र होत असते. आणि कुलम पवित्र गती पदार्थ वसुंधरा पुण्यवती भूमी सुद्धा पवित्र होत असते. आणि अशा प्रकारे असणारी पवित्र भूमी आहे. या भूमीवर जरी आपण आलो तरी त्याची ऊर्जा आपल्याला प्राप्त होत असते. आणि अशा प्रकारे आपल्या सर्वांना ऊर्जा देणारे स्थान आहे. आणि या स्थानाचा विकास करण्याचा जो वसा आपण हातात घेतलेला आहे निश्चित तो पूर्ण हो, लवकरात लवकर हे कार्य पूर्ण हो. निश्चित परिसरातील सर्व लोकांची मदत सहकार्य या ठिकाणी होत आहे, होत राहील. आणखी मदत आपण करावे. माणसाला स्वतःचं घर चांगलं राहावं असं वाटतं, मग मंदिर किती सुंदर असलं पाहिजे आणि सुंदर अशा प्रकारे आपण मंदिर बांधत आहात. तर या ठिकाणी मी पुन्हा आपल्याला धन्यवाद देईन की लवकरात लवकर हे काम पूर्ण हो आणि अनेकांना ही ऊर्जा अशाच प्रकारे प्राप्त होत राहो. हीच प्रभू चरणी, हीच माऊलींच्या चरणी आणि हेच रेडा महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी या ठिकाणी वाढले.
श्री संत रेडेश्वर महाराज.